अनेक marathi abhinetri आहेत ज्यांनी मनोरंजन सृष्टीला रामराम करत परदेशात स्थायिक झाले आहेत. एकेकाळी प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे या abhinetri सध्या त्यांचं वैयक्तिक आयुष्य परदेशात एन्जॉय करत आहेत. पण तरीही या abhinetri सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्याशी संपर्कात असतात. अनेक फोटो आणि व्हिडिओ सतत शेअर करत असतात. या marathi abhinetri अजूनही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. अशी एक abhinetri आहे म्हणजे mrunal dusanis. माझिया प्रियाला प्रीत कळेना, तू तिथे मी, अस्स सासर सुरेखबाई, सुखाच्या सरींनी हे मन बावरे अशा मालिकेतून mrunal dusanis घराघरात पोहोचली. तिने साकारलेली शमिका असो, मंजिरी असो किंवा अनुश्री, तिची प्रत्येक भूमिका हिट ठरली. त्यामुळे मृणाल मनोरंजन सृष्टीपासून दूर असली तरी प्रेक्षकांच्या मनात मात्र कायम आहे. अशी ही abhinetri 4 वर्षानंतर अमेरिकेहून भारतात paratli आहे. या संबंधित तिने सोशल मीडियावर post शेअर केली आहे. गोदावरीच्या काठेवरील कुटुंबियांसह फोटो शेअर करत मृणालने लिहिलं आहे, अखेर 4 वर्षानंतर मी परतले. मी जिथे बसले आहे ते माझं मूळ गाव आहे, माझं नाशिक गोदाघाट. अभिनेत्रीने शेअर केलेल्या फोटोमध्ये तिचा पती नीरज मोरे आणि लेक नुर्वी पाहायला मिळत आहे.